सोलापूर शहरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेली IT पार्कची मागणी विमानसेवा सुरू झाल्याने मार्गी लागली आहे. सुमारे 40 कोटी रुपयांच्या अत्याधुनिक IT park प्रकल्प उभारण्यात येणार असून यासाठीचा सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवण्यात आला आहे. प्रस्तावास मंजुरी मिळताच पुढील 18 महिन्यात बांधकाम पूर्ण करून IT park सुरू करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर हे पारंपरिक उद्योगांचे महत्त्वाचे केंद्र असले तरी आता ते आधुनिक तंत्रज्ञानाच्या नव्या टप्प्याकडे वाटचाल करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मूळ सोलापूरचे उद्योजक हे मागील 2 दशके digital transformation, cloud consulting, automation, RPA, cyber सुरक्षा, book keeping, F&A outsourcing क्षेत्रात कार्यरत असलेल्या IBN technologies लिमिटेडचे कार्यक्षेत्र USA, UK, UAE आणि भारतभर पसरले आहे. कंपनीचे ग्लोबल डिलिव्हरी सेंटर्स, AI आधारित ऑटोमेशन सेवा आणि उच्च दर्जाच्या प्रक्रिया यामुळे ती विश्वसनीय आंतरराष्ट्रीय सेवा भागीदार म्हणून ओळखली जाते. आगामी होणाऱ्या IT पार्कमुळे येथील तरुण अभियंते आणि स्टार्टअपसाठी रोजगार, नवकल्पना आणि व्यवसायाच्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. योग्य संधी मिळाल्यास आम्हीही या शहराच्या प्रगतीत मोठे योगदान देण्यास उत्सुक आहोत, असे अजय गिरधारीलाल मेहता, संस्थापक व CEO, IBN technologies limited यांनी सांगितले. या निर्णयाचे स्वागत करताना अजय मेहता म्हणाले, सोलापूरमध्ये IT park उभारण्याचा निर्णय हा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत सकारात्मक आणि ऐतिहासिक टप्पा आहे. नव्या IT इन्फ्रास्ट्रक्चरमुळे रोजगार, नवकल्पना, गुंतवणूक आणि डिजिटल उद्योगांना भक्कम चालना मिळणार आहे. ते पुढे म्हणाले, लवकरात लवकर IT park चांगल्या जागेत उभे करावे, तसेच स्वस्त वीज उपलब्ध करून दिल्यास आम्ही 200 IT अभियंत्यांची कंपनी सोलापूरमध्ये आणण्यास उत्सुक आहोत. या प्रकल्पामुळे सोलापूरच्या तांत्रिक विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असून जी मुले गाव सोडून जात आहेत ती सोलापुरातच थांबतील. रोजगार निर्मिती आणि औद्योगिक वाढीस मोठी गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.